नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मुख्य भाग 4, अधम्म म्हणजे काय? उपभाग 1, दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधम्म होय. जेव्हा जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा ती कशी घडली, तिचे कारण काय आहे हे जाणण्याची मनुष्य मात्राला आवश्यकता वाटते. कधी कधी कारण व कार्य ही एकमेकांच्या इतकी जवळ असतात की कार्याच्या कारणाचा पत्ता लागणे अवघड नसते. परंतु कधी कधी कार्य म्हणजे परिणाम हे कारणापासून इतके दूर असते की तेथे कार्य कारणाचा शोध लागणे कठीण होते. ढोबळ दृष्टीने पाहता असे वाटते की या परिणामाला कारणच नव्हते. तेव्हा मनात असा प्रश्न उत्पन्न होतो की ही घटना घडली तरी कशी? अशा वेळी सर्वसामान्य उत्तर असे असते की ही घटना काहीतरी दैवी कारणाने म्हणजे चमत्काराने घडली असावी. भगवान बुद्धांच्या पूर्वीच्या तत्वज्ञानांनी ह्या प्रश्नाचे विविध प्रकारे उत्तर दिले आहे. पकुध कंचायन हा प्रत्येक घटनेला कारण असल्याचे मानितच नसे. तो म्हणत असे की घटना कारणाविना स्वतंत्रपणे घडत असतात. मक्खली घोषाल मानित असे की घटनेला कारण असले पाहिजे, परंतु तो असा प्रचार करीत असे की ते कारण मानवी शक्तीबाहेर कुठेतरी प्रकृती किंवा अनिवार्य आवश्यकता किंवा वस्तू जातीतील अनुत्पन्न नियम किंवा पूर्वनियोजित दैव अशांसारख्या गोष्टीत शोधले पाहिजे. भगवान बुद्धांनी अशा सिद्धांताचे खंडन केले. त्यांचे म्हणणे असे की प्रत्येक घटनेला कारण असते. एवढेच नव्हे तर प्रत्येक कारण हे मानवनिर्मित अथवा प्रकृती निर्मित असते. काळ म्हणजेच समय, प्रकृती, अनिवार्य आवश्यकता इत्यादींना कोणत्याही घटनेचे कारण मानणे याला विरोध होतो. जर काळ, प्रकृती, अनिवार्य आवश्यकता हीच फक्त घटनेची एकमात्र कारणे असतील तर मग आमची स्थिती काय? मानवाची आपली स्थिती अस्तित्वात राहण्यास काहीच प्रयोजन राहत नाही. तर मग मनुष्य हा काळ, प्रकृती, आकस्मिकता, ईश्वर, दैव, अनिवार्य आवश्यकता यांच्या हातातील एक बाहुले मात्र आहे का?
जर मनुष्य स्वतंत्र नसेल तर माणसाच्या अस्तित्वाचे तरी काय प्रयोजन? तो जर दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवू लागला तर त्याच्या बुद्धीचा काय उपयोग? जर मनुष्य स्वतंत्र असेल तर प्रत्येक घटनेला मानवी किंवा प्राकृतिक कारण असले पाहिजे. कोणत्याही घटनेचा उगम दैवी चमत्कृतीत असणे शक्य नाही. कदाचित हे संभवनीय आहे की घटनेचे वास्तविक कारण माणसाला सापडले नसेल, परंतु जर तो बुद्धिमान आहे तर कधीतरी त्याला ते कारण सापडल्याशिवाय राहणार नाही. दैवी चमत्कृतीवादाचे, पराप्राकृतिकवादाचे खंडन करण्यात भगवान बुद्धांचे तीन हेतू होते. त्यांचा पहिला हेतू हा होता की माणसाने बुद्धिवादी व्हावे. त्यांचा दुसरा हेतू माणसाने स्वतंत्रतापूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी प्रयत्न करावा असा होता. त्यांचा तिसरा हेतू असा होता की ज्या भ्रामक समजुती माणसाची शोध करण्याची जी प्रवृत्ती तिला मारक ठरतात, त्याचे उगमस्थानच नष्ट करणे. यालाच बुद्ध धम्मात हेतुवाद म्हणतात. हा हेतुवाद बुद्ध धम्माचा मुख्य सिद्धांत आहे. तो बुद्धिवाद शिकवतो आणि बुद्ध धम्म जर बुद्धिवादी नसेल तर तो शून्य ठरेल. याच कारणास्तव दैवी चमत्कृतीची पूजा अधम्म मानली जाते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.